हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वामींचे 11 गुरुवार कसे करायचे, गुरुवार नक्की कधीपासून सुरू करायचे, स्वामींचे 11 गुरुवार करण्यासाठी कुठले नियम आपल्याला पाळावे लागतात, त्याचबरोबर त्या पूजेसाठी पूजा मांडणीसाठी कुठल्या साहित्याची आवश्यकता आहे, कुठल्या नियमांचं आपल्याला जपून पालन करायचं आहे, खंड पडला तर काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. जे कोणी आपले जुने सेवेकरी असतील त्यांना सगळ्यांना या गुरुवारांबद्दल माहिती असेल, पण ज्यांनी कोणी आतापर्यंत स्वामींचे 11 गुरुवार केलेले नाही आहेत तर तुमच्या संकल्पपूर्तीसाठी, तुमच्या इच्छा आकांक्षा सगळ्या काही पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही हे गुरुवार करू इच्छिता, तुम्ही हे व्रत करू इच्छिता तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कुठलाही पार्ट स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला व्रताची सगळी व्यवस्थित माहिती मिळेल. तर सगळ्यात आधी आपण बघूया की व्रत आपण कधी करायचं, गुरुवारला कधीपासून सुरुवात करायची, त्याचबरोबर शुभ दिवस कुठला, कुठले नियम पाळायचे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही गुरुवार हा शुभच असतो. तर तुम्ही कुठल्याही दिवसापासून म्हणजे कुठल्याही गुरुवारापासून, अर्थातच आपण गुरुवार करणार आहोत तर कुठल्याही गुरुवारापासून तुम्ही कुठल्याही या सेवेला सुरुवात करू शकता. म्हणजे 11 गुरुवार करणार आहेत, अगदी येणारा जो तुमचा गुरुवार असेल त्या गुरुवारपासून पण सुरुवात केली तरीही चालेल. अगदीच असं काही खूप तुम्हाला तिथे बघण्याची गरज नाही आहे की पौर्णिमेच्या गुरुवारपासून की गुरुपुष्यामृताच्या गुरुवारपासून, अगदी असं नाही. कॅलेंडरमध्ये येणारा प्रत्येक दिवस हा आपला शुभच असतो, त्याच्यामुळे कुणीही कुठल्याही गुरुवारी सुरुवात करू शकतं. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या 11 गुरुवारांची सेवा कुणी कुणी करायची. घरातली कुलस्त्री असेल, घरातले पुरुष मंडळी असतील, कुणी अविवाहित मंडळी असतील, अगदी म्हातारे व्यक्ती, वृद्ध व्यक्ती असतील, अगदी कुणीही या गुरुवारांची सेवा करू शकतं. याला कुठलंही बंधन नाही, वयोमर्यादा नाही. अगदी कुठल्याही वयोमर्यादापासून ते कुठल्याही वयापर्यंत तुम्ही या गुरुवारांची सेवा करू शकता. अगदी ज्यांना कुणाला स्वामीचरित्र हा ग्रंथ वाचता येतो त्या प्रत्येक व्यक्तीने, आणि अर्थातच ज्याला वाचता येत नाही त्या व्यक्तीने सुद्धा गुरुवार कसा करावा हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर दोन शंकांचं निरसन झालं आहे. गुरुवार तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकता, अगदी येणारा जो तुमचा पुढचा गुरुवार असेल त्यापासून सुद्धा. त्याच्यानंतर कुणीही घरातला कुठलाही व्यक्ती ही सेवा करू शकतो. अगदी नवरा बायको असतील तर दोघांनी सुद्धा केली तरीही चालेल, दोघांपैकी एकाने केली तरी चालेल, किंवा तुमचं जर काय म्हणतो आपण जॉईंट फॅमिली असेल तर जॉईंट फॅमिलीमधल्या एखाद्या मेंबरनी केली तरीही चालेल. म्हणजे आपल्या घरातल्या सगळे काही संकल्प पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरातल्या परिवारांच्या म्हणजे कुटुंबातील कुणाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी जरी तुम्ही करत असाल, जसं एखाद्या आईने आपल्या मुलांसाठी केलं, बहिणीने भावासाठी केलं, नवऱ्याने आपल्या बायकोसाठी केलं, तर कुणीही कुणासाठीही ही सेवा करू शकतं.
तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सेवा करण्यासाठी, स्वामींचे 11 गुरुवार करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 गोष्टींची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ तुमच्या घरात असायला हवा आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराजांचं स्थान तुमच्या घरात असायला हवं. अर्थातच महाराजांचं स्थान म्हणजे महाराज मूर्ती स्वरूपात, फोटो स्वरूपात, अगदी कुठल्याही स्वरूपात तुमच्या घरात विराजमान असायला हवेत. जर तुमच्याकडे फोटो नसेल तर सगळ्यात आधी महाराजांची देवघरात स्थापना करा आणि त्याच्यानंतर महाराजांचे गुरुवार करायला सुरुवात करा. कारण जेव्हा आपण मांडणी करतो तर आपल्याला 2 गोष्टींची गरज लागते. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं महाराजांचा फोटो आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. ह्या साध्या 2 गोष्टींची गरज आहे. त्याच्यानंतर आता आपण बघूया नियमावली. तर आपण जेव्हा 11 गुरुवाराला सुरुवात करतो तर सगळ्यात पहिली ज्या गुरुवारी आपण सुरुवात करणार असतो, अर्थात जर तुमचा उद्या गुरुवार येणार असेल आणि आज बुधवार आहे तर बुधवारी तुम्हाला कुठल्याही जवळच्या मंदिरात दत्त महाराजांचं अर्थात मंदिर किंवा स्वामी महाराजांचा मठ असेल किंवा आपलं केंद्र अतिउत्तम, केंद्रात जाऊन तुम्हाला नारळ खडीसाखर घेऊन जायची आहे. खडीसाखर घेऊन ती महाराजांना अर्पण करायची आणि त्याच्यानंतर महाराजांना आपल्या मनातल्या इच्छा बोलून दाखवायच्या की महाराज मी उद्यापासून गुरुवाराला सुरुवात करणार आहे, तर माझे गुरुवार कुठल्याही प्रकारे न खंड पडता अगदी व्यवस्थितरित्या तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या, असा संकल्प आपल्याला करायचा आहे. अर्थातच तुमच्या जवळपास जर मंदिर, केंद्र, मठ काहीच नसेल तर तुम्ही ही गोष्ट तुमच्या देवघरासमोर करू शकता. तुम्ही नारळ खडीसाखर महाराजांना देवघरासमोर अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारपासून सेवेला सुरुवात करूया. आता जर बुधवारी तुम्हाला करायला नाही जमलं तर गुरुवारी, अर्थातच गुरुवारी आपण कुठल्याही वेळेत सेवा करणार आहोत, तर गुरुवारी सकाळी जाऊन जरी तुम्ही मंदिरात, केंद्रात, मठात जाऊन आलात, बुधवारी न जाता तरीही चालेल. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, संकल्प झाला. आता त्याच्यानंतर जर कुठली एखादी स्त्री असेल तर मासिक पाळी येते, ते नैसर्गिक खंड आहे तो, तर एखादा आता आपण 11 गुरुवार करणार आहोत म्हणजे जवळजवळ 3 महिने लागतील, तर 3 महिन्यांमध्ये कुठल्याही गुरुवारी जर तुम्ही मासिक धर्मात असाल तर तो गुरुवार स्किप करायचा, त्या गुरुवारी सेवासुद्धा नाही करायची. त्याचा येणारा जो पुढचा गुरुवार असेल तो 11 गुरुवारांमध्ये धरायचा. म्हणजे 2 किंवा 3 गुरुवार झाले असतील आणि चौथ्या गुरुवारी जर मासिक धर्मात आला तर चौथा गुरुवार सोडून द्यायचा, त्याच्या पुढचा जो येणारा गुरुवार असेल त्याला चौथा गुरुवार कन्सिडर करायचा. त्याच्यानंतर जर सुतक किंवा विरधी किंवा असं काही गोष्ट झाली तरीसुद्धा तुम्ही सेम गोष्ट करायची, किंवा तुम्ही कुठेही गावाला गेलात, चुकून माकून काही आलं, लग्न समारंभ आले तरीसुद्धा तुम्ही सेम गोष्ट करायची. त्याच्यानंतर जर तुम्ही गुरुवारच्या दिवशीच गावाला जाणार असाल आणि जर तुम्ही सेवा करून जाताय किंवा घरी आल्यानंतर सेवा करू शकताय तर तो गुरुवार जर तुम्ही गृहीत धरला तर चालेल.
त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवार हा आता तुम्ही जिथे सुरू करताय, जसं एखाद्या मुलीने आपल्या सासरी जर गुरुवार करायला सुरुवात केली तर ते पूर्ण 11 गुरुवार तुम्हाला तिथेच करायचे आहेत. अर्थातच जी लग्न झालेली स्त्री असेल तिने आपल्या सासरीच गुरुवार करायचे. म्हणजे जर तुम्ही नोकरीसाठी जर तुम्ही वेगळ्या शहरात राहत असाल आणि अर्थातच जर तुम्ही तुमच्या मूळ गावी गेलात तर तो गुरुवार तुम्ही धरू शकता. पण एखादी मुलगी लग्न झाल्यानंतर माहेरी गेली तर माहेरचा गुरुवार धरायचा नाही. तुम्ही सेवा करू शकता पण तो गुरुवार तुमचा 11 गुरुवारांच्या संकल्पयुक्त गुरुवारांमध्ये धरला जाणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो कटाक्षाने एक नियम जरूर पाळावा की तुम्ही तुमच्या घरीच गुरुवारांची जी सेवा आहे, पूजेची जी मांडणी आहे ती करावी. अगदी असे साधे सोपे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कोणी स्त्रिया विचारतील की ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर काही जे लोक असतील जे संतती प्राप्तीसाठी गुरुवार करणार असतील तर अर्थातच तुम्ही ह्या नियमाचं पालन नाही केलं तरीही चालेल. पण गुरुवार वगळता म्हणजे अगदी 3 महिने तुम्हाला या नियमाचं पालन करायचं आहे असं काहीच नाही. मांसाहार वर्ज्य, मांसाहार तुम्ही 3 महिने कटाक्षाने घ्यायचाच नाही. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर कृपया करून तुमचे गुरुवाराचा संकल्प केल्यानंतर ते गुरुवार पूर्ण होईपर्यंत कृपया करून मांसाहार करू नका, तुमचे गुरुवार लागू पडणार नाही. अर्थातच जर तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असाल आणि बाकीचे लोक मांसाहार करत असतील तर चालेल, पण गुरुवारच्या दिवशी शक्यतो बनवायचं नाही आणि तुम्ही तर खायचं नाहीच नाही. तर हा पण एक नियम पाळायचा आहे. तर अगदी साधे सोपे नियम आहेत. जसं आपण आपल्या गुरुचरित्र पारायणाच्या वेळी नियम करतो, जसं एक वर्णी धान्य खातो किंवा आणि काही खाली आपण झोपत असतो, तर अशा अगदी इतक्या कडक नियमांचं पालन अर्थातच आपल्याला करायचं नाही आहे. अगदी साधे सोपे जे नियम मी तुम्हाला सांगितले त्या नियमांचं पालन करायचं आहे. आता त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत पूजा मांडणी कशी करायची. तर पूजा मांडणी मी आता तुम्हाला तोंडीसुद्धा सांगते आणि मी सुद्धा गुरुवार केलेले आहेत, तर त्यापैकी जर मला एखादा फोटो सापडला माझ्या मांडणीचा तर मी इथे देण्याचा नक्की प्रयत्न करते. तर मांडणी करण्यासाठी सकाळी अगदी स्वच्छ होऊन पहिल्या गुरुवारपासून सांगते तुम्हाला, मांडणी ही दर गुरुवारी करायची आहे आणि संकल्प फक्त गुरुवार सुरू करायच्या आधीच करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी संकल्प करायची गरज नाही. तुम्ही संकल्प करून आल्यानंतर किंवा मंदिरासमोर म्हणजे देवघरासमोर करत असाल तर संकल्प झाल्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे झाली, स्वच्छता झाली, देवघरासमोर देवपूजा आपली रोजची आटोपून घ्यायची आणि दिवसभराच्या कुठल्याही काळात तुम्ही ही पूजा करू शकता. दुपारचा वेळ सोडून सकाळी करा किंवा संध्याकाळी करा किंवा संध्याकाळी 4 वाजेनंतर केलं तरी चालेल, पण दुपार ही महाराजांच्या आरामाची वेळ असते, तर त्यावेळेला कृपया करून महाराजांना त्रास देऊ नका.
तर स्वच्छ एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर स्वच्छ कुठलंही कापड तुम्ही अंथरू शकता, लाल, पिवळं, हिरवं, पांढरं, तुमच्या आवडीचं. आसन फक्त स्वच्छ असावं, काळं नसावं. बाकी तुम्ही कुठलाही रंग तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही उपयोगात आणू शकता. पाटावरती सगळ्यात आधी महाराजांच्या फोटोची आपल्याला मांडणी करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला दिवे प्रज्वलित करायचे आहे. 2 दिवे प्रज्वलित केले तर अतिउत्तम, एक गाईच्या तुपाचा दिवा आणि दुसरा तेलाचा दिवा. तुपाचा दिवा शक्य नसेल तर तुम्ही फक्त तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी चालेल. कृपया करून दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करत आहात तर तुमची पूर्ण सेवा होईपर्यंत तो दिवा पेटत राहील, दिव्याची वात जळत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अगदीच सेवा चालू आहे आणि एवढंसं तेल टाकलं आणि दिवा विझून गेला त्यालाही काही अर्थ नाही. तर सेवा पूर्ण होईपर्यंत तुमचा दिवा चालेल एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा झाल्यानंतर महाराजांसाठी किंवा आपल्या पूजेसाठी पूजेत तुम्ही प्रसाद स्वरूपात एखादं फळ ठेवू शकता. त्याच्यानंतर शंख आणि घंटा या 2 गोष्टींची तुम्हाला स्थापना करायची आहे. अगदी अशी साधी सोपी मांडणी आहे. शक्य असल्यास महाराजांना पिवळं फूल या दिवशी नक्की अर्पण करावं. पूजेची मांडणी झाल्यानंतर सेवा कुठल्या कुठल्या करायच्या हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे की कुठल्या कुठल्या सेवा करायच्या. तर जेव्हा तुम्ही 11 गुरुवार करत असाल तर ते तुम्ही उपवास करत असाल तर उपवास दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडला तरीही चालेल, किंवा तुमचा म्हणजे सेवा झाल्यानंतर उपवास सोडला तरीही चालेल. पण अगदी निरंकर म्हणजे दिवसभर फलहार घेऊन उपवास करायचा झेपत नसेल तर करू नका. अगदी उपवास नाही केला तरी चालेल, फक्त आणि फक्त जर तुम्ही सेवा केली तरीही चालेल. शरीराला कष्ट होईल असं काही करू नका. किंवा उपवास करून खूप काही फळाहार घेत असाल, खूप काही खात असाल उपवासाचे पदार्थ, तर तेही एक जेवणाचा भागच झाला, तर त्याला उपवास आपण म्हणू शकत नाही. त्यापेक्षा तुम्ही उपवास न करताच फक्त सेवा करा, त्यालाही आपण 11 गुरुवार मानू शकतो. म्हणून उपवास किंवा व्रत करायची गरज नाही. जर तुम्ही करत असाल अतिउत्तम, नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही. पूजेची मांडणी झाल्यानंतर एकाच बैठकीत तुम्हाला सेवा करायची आहे, अर्थातच मध्ये मध्ये उठायचं नाही. आता सेवा काय काय करायची, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीप प्रज्वलन करून पंचोपचार पूजा करून घ्यायची, महाराजांना धूप दीप ओवाळून घ्यायचा, अष्टगंध अर्पण करायचा, फुल अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर एक वेळा स्वामीस्तवन. स्वामीस्तवनाने आपण कुठल्याही सेवेला सुरुवात करत असतो, तर एक वेळा स्वामीस्तवन. स्वामीस्तवन जे आहे नित्यसेवेच्या ग्रंथाच्या सुरुवातीलाच दिलेलं आहे. तुम्ही अनुक्रमणिकेत बघितलं तर स्वामीस्तवन आहे. ज्याच्याकडे नित्यसेवा नसेल त्यांनी केंद्रातून आवर्जून नित्यसेवा ग्रंथाचं जे आहे ते तुम्ही परचेस करू शकता. एकदा स्वामीस्तवन, त्याच्यानंतर 1 ते 21 अध्याय स्वामीचरित्र सारामृताचं पारायण हो. 3, 7, 5, 11 नाही, पूर्णतः पूर्ण 1 पासून 21 अध्यायापर्यंत तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत वाचायचं आहे. त्याच्यानंतर 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र वाचायचा आहे. त्याच्यानंतर 11 माळी महाराजांचा जप. 4 गोष्टी परत एकदा सांगते.
स्वामीस्तवन एकदा, 1 ते 21 अध्याय पूर्णतः स्वामीचरित्र सारामृताचं पारायण, 11 वेळा तारक मंत्र आणि 11 माळी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचा तो एक गुरुवार जो आहे सेवा संपूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे ही जी सेवा आहे तुम्हाला 11 गुरुवार करायची आहे. मध्ये एखादा गुरुवार गेला काही कारणास्तव अडचणीस्तव हरकत नाही, तुम्ही त्याचा पुढचा गुरुवार धरू शकता. एवढ्या साध्या सोप्या गोष्टी आपल्याला करायच्या. पूर्ण झाले आपली 11वा गुरुवार, शेवटचा गुरुवार. तर त्याच्यानंतर अर्थातच जसं आपण व्रतांचं उद्यापन वगैरे करत असतो तसंच आपल्याला गुरुवारांचं सुद्धा उद्यापन करायचं असतं. तर शेवटच्या गुरुवारी किंवा त्याच्यानंतरच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी तुम्ही 5, 7, 11 किंवा शक्य असल्यास एक मुलाला जेवण घालू शकता. म्हणजे घरी त्यांचा बोलवून त्यांचा आदरातिथ्य करायचं, जसं आपण कन्यापूजन करत असतो अगदी त्याचप्रमाणे. जर तुम्हाला शक्य नाही झालं, मुलं नाही मिळाली तर तुम्ही कुठल्याही बाहेर जे कुणी असतात त्यांनाही दान करू शकता. अगदी तेही शक्य नाही झालं तर केंद्रात, मठात, मंदिरात तुम्ही जो काही मुलांसाठीचं जेवण बनवणार असाल तेवढं जे मूल्य आहे ते तुम्ही केंद्रात दान करू शकता, जेणेकरून तुमचं जे उद्यापनाचं आहे ते संपूर्ण होईल. तर 11 गुरुवार केल्यानंतर उद्यापनसुद्धा जरूर करावं. तर अगदी अशी साधी सोपी सेवा आहे. फक्त एक आहे की जी सेवा तुम्ही पहिल्या गुरुवारी करत आहात तीच तुम्हाला 11 गुरुवारपर्यंत करायची आहे. तर पहिल्या गुरुवारी तुम्ही संपूर्ण सेवा केली म्हणजे पूर्ण स्वामीचरित्र वाचलं आणि येणाऱ्या गुरुवारी 3च अध्याय वाचले, 5च अध्याय वाचले असं नाही. स्वामीचरित्र सारामृत तुम्हाला 11 गुरुवार 11 पारायण पूर्ण करायचे आहेत. तारक मंत्रसुद्धा सेम पहिल्या गुरुवारीसुद्धा 11 वेळाच म्हणायचं, ते शेवटच्या गुरुवारपर्यंत ते 11 वेळाच म्हणायचं आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की सपोज जर मी गुरुवार करत आहे आणि मला काही अडचण आली किंवा मी आजारी पडले किंवा काही कारणास्तव मी गुरुवार करू नाही शकले तर माझा गुरुवार दुसरं कोणीतरी केलं तर चालेल का? नाही. तर हवं तर तुम्ही तो गुरुवार गॅप घ्या, 2 गुरुवार गॅप गेले तरीही चालेल, पण तुम्ही संकल्प केलेला आहे तर ती सेवा तुम्हीच पूर्ण करायची आहे. अगदी 3 महिन्याच्या ऐवजी 4 महिने लागले तरीही चालतील, पण सेवा ज्यांनी संकल्प केला आहे शेवटपर्यंत त्यांनाच पूर्ण करायची आहे. तर गुरुवार अर्थात कुणीही करू शकतं, पण जो कोणी संकल्प करेल त्यांनीच गुरुवार संपवायचे. दुसऱ्यांच्या घरी जाऊन आपण जर तिकडे गेलो आणि तिकडे सेवा केली तर ती सेवा तुमची लागू पडेल, पण तो गुरुवार लागू पडणार नाही. तर कृपया करून काळजी करून आपली जी गुरुवारची सेवा आहे ती आपल्याच घरी करा. शक्यतो त्या दिवशी गुरुवारी पराण्य वर्ज्य केलं तरी चालेल.
तर अगदी अशी साधी सोपी आहे, नियम पण काही खूप कठीण नाही आहेत, तर तुम्ही नक्की करू शकता. आणि 11 गुरुवारांचं फळ मलासुद्धा मिळालं आहे. मी ज्या गोष्टीसाठी गुरुवार केले ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे. अर्थातच स्वामी महाराज तुमच्यासुद्धा सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करो, कारण आपण महाराजांची जेव्हा सेवा करतो मनापासून, अर्थातच मनापासून जेव्हा आपण महाराजांना साकडं घालतो तर तेव्हा आपली इच्छा आकांक्षा नक्की पूर्ण होतात. सेवा केली तरच आपल्याला मेवा मिळेल, नाहीतर उगाचच आपण महाराजांना हाक मारत राहिलो आणि आपण कष्ट नाही घेतले तर कसं चालेल. त्याच्यामुळे कष्टाला पर्याय नाही, सेवेला पर्याय नाही. अर्थातच सेवा आणि कष्ट दोघंही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. महाराज तुमच्या पाठीशी खंबीरपणे नक्कीच उभे राहतील. तर कुणीही सेवा टाळू नका. ज्यांना कुणाला अजूनपर्यंत गुरुवार केले नसतील आवर्जून तुम्ही करून बघा. अगदी कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला स्वतःचं घर व्हावं अशी तुमची इच्छा असेल, संतती प्राप्ती असेल आणि काही अडचणी असतील, आजारपण असेल, तुम्ही कुठल्याही गुरुवारी म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी गुरुवारांचं जर हे व्रत केलं तर महाराज अगदी 11वा गुरुवार येईपर्यंत तुमची इच्छा मनातली पूर्ण झालेली असेल, ही मी तुम्हाला खात्री देते. 11 गुरुवार संकल्प करा आणि 11 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर हवं तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा की ताई माझी इच्छा पूर्ण झाली आहे किंवा नाही. मी तुम्हाला खात्रीशीररित्या सांगते, महाराजांवर माझा इतका विश्वास आहे की तुम्ही परत माझ्या व्हिडिओवरती याल आणि मला सांगाल की ताई माझी इच्छा पूर्ण झाली आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित बघा, हवं नाही तुम्हाला नियम आठवले तर एकदा लिहून घ्या, तुम्हाला पुढच्या वेळेस नक्की लक्षात राहतील. पण सेवा नक्की करा, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतील. आणि जर तुम्हाला काही शंका असतील, अजून काही माझं सांगायचं राहून गेलं असेल आणि तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आपण परत एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.